आपण पाहताय JANHITARTH NEWS, एक पाऊल पुढे.
परंडा तालुक्यातील उंडेगाव येथे श्री कालिकादेवी वडार समाज मच्छी व्यवसाय सहकारी संस्था मर्यादित उंडेगाव, तालुका परंडा, जिल्हा धाराशिव यांच्या वतीने नवीन मच्छीमार व्यवसाय करण्याकरिता नवीन बोटीची खरेदी करून तिचे विधिवत पूजन आंबी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गोरक्षनाथ खरड, माजी सरपंच लक्ष्मण जेकटे, पोलीस कॉन्स्टेबल अभिमान डुकळे, पोलीस कॉन्स्टेबल डंबाळे, संस्थेचे चेअरमन देवीप्रसाद डुकळे, सचिव तथा माजी सरपंच लक्ष्मण जाधव, सदस्य चंद्रकांत भोसले, नितीन जाधव आदी मान्यवरांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सहाय्यक पोलीस निरीक्षक गोरक्षनाथ खरड यांचा संस्थेच्या वतीने शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक गोरक्षनाथ खरड म्हणाले की, आजच्या तरुणांनी जास्तीत जास्त नवनवीन उद्योग उभे करून आपण आपल्या पायावर उभे राहावे आणि आपण आपल्या कुटुंबास आत्मनिर्भर बनवावे, कारण हे युग स्पर्धेचे युग आहे. त्यामुळे आपण वेळीच पुढील काळाची पावले ओळखून नोकरीच्या मागे न लागता आपण नवीन व्यवसाय करून समाजात आपली आणि आपल्या कुटुंबाची उद्योगाच्या माध्यमातून ओळख निर्माण करावी, असा सल्ला त्यांनी उपस्थित तरुणांना दिला. यावेळी आदिवासी पारधी समाज तालुकाध्यक्ष करमाळा चिंतू पवार, पांढरेवाडी पोलीस पाटील सुग्रीव पवार, जेकटेवाडी पोलीस पाटील रवींद्र तांबे, ॲडव्होकेट गणेश पवार, माजी सरपंच दादासाहेब शेरे, पोपट केसकर, रेवणनाथ भोसले, शेषेराव भोसले, अमोल जाधव आदीसह गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. JANHITARTH NEWS, एक पाऊल पुढे, मुख्य संपादक धनंजय गोफणे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.